स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने यांनी तळागाळातून घेतलेली झेप ही वाखाणण्याजोगी आहे. ग्रामपंचायत सदस्य ते सलग 5 वेळा खासदार हा प्रवास प्रेरणा देणार आहे. त्यांनी नेहमीच मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय दिलं याचा विचार केला, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. ते रुकडी तालुका हातकणंगले येथील लोकनेते स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने यांच्या स्वागत कमानीच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की स्वर्गीय मानेसाहेब यांचं काम उत्तुंग होतं, त्यांची गणती करताच येणार नाही. दरम्यान आज आजोबांचा वारसा त्याचा पावलावर पाऊल टाकून नातू पुढे चालवत आहे. दरम्यान कार्यक्रमाला मंत्री उदय सामंत, शंभूराज देसाई, आमदार राहुल आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकरावजी माने, माजी खासदार निवेदिता माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, सुजित मिणचेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, वेदांतिका माने, सत्वशील माने, उपजिल्हाप्रमुख अविनाश बनगे, रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच पाकिजा मुलानी, पोलीस पाटील कविता कांबळे, अतिगिरीचे सरपंच सुशांत वड्ड यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते, सर्व पदाधिकारी, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक खासदार धैर्यशील माने यांनी केलं, तर शेवटी आभार पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मानले. रुकडी प्रतिनिधी, मराठी S news.